हे डॉली कुठे गेली गड्या? डॉली, आई, हे कुठे गेली असेल बाई आता ही? हो जालू भाऊजी, माझी डॉली बघितली का हो?
काय? कोण डॉली?
हा.
कुत्री?
हा ना.
काय झालं?
अहो किती वेळ झाला, मला सकाळपासून दिसलीच नाही. मी उठल्यावर बी बघितलं पण कुठंच नाही ती.
मला बी दिसली नाही डॉली.
अहो मला शोधू लागा ना, कुठे गेली काय माहिती. अहो अहो तीच असती माझ जाऊ, मला टेन्शन आलं माहिती का.
हा का?
चला ना.
चल. डॉली, डॉली, श्याम्याला विचारू आपण. श्याम्या, सुगंधाची डॉली पाहिली का?
काय रे? डॉली
हा.
हा.
कुठे गेली ती?
अहो काय माहिती अहो शामराव, मी सकाळपासून बघते तिला. मग हे दिसलं, यांना विचारलं मग म्हणून तुमच्याकडे आले. तुमच्याकडे दूध प्यायला आलेच नाही का होती सकाळी?
नाही ना, मी सकाळ धरून मला बी करमाना. मी म्हणलो आज डॉली कशी नाही आली सुगंधाची?
हो दिसले नाही, मला वाटलं की तुमच्याकडे नाही, तुमच्याकडे येत असती. असं नाही, माझ्या काय लक्षातच येत नाही बघा.
सकाळी होती का?
बघितली काय कामाच्या गणगणीमध्ये.
कस काय लक्ष येत नाही हिच्या?
अरे देवा,
काय
काय हो, काय झालं?
बरोबर आहे ना.
काय
तुम्हाला काहीच माहित नाही?
काय झालं?
अरे गावात बिबट्याचा सुळसुळाट झालाय.
अम्मा,
मग काय नेली असन.
ओ नाही हो, नाही हो, तीच असते माझ्यासोबत घरी, दुसरं तुम्हाला माहिती ना.
100%
ती आपली ती पांढऱ्या रंगाची होती ना?
हा ना हो.
हा बरोबर राव, तो मला साई म्हणला ना.
हो एवढी
कोण?
साई नाही का आपला, तो म्हणला अरे काहीतरी तोंडात धरून नेलं बा पांढरं पांढरं.
कुणी? वाघ तू शायने बघितलं तो बिबट्या?
हो बिबट्यानी. हा
अयो
बिबट्याने नेली माझी डॉली. अहो 11,000ची होती हो,
डॉली गेली तुझी. काय?
अकरा.
11,000ची. माझ्या नवऱ्याने मुंबईवरून आणली होती माहिती का मागच्या वेळेस येताना.
अरे देवा, अजून 8-9 दिवस झाले नव्हते राव आणलेले.
हा
चांगली होती बरं का डॉली लई.
हा ना हो. आता
ए माया लावली ना मस्त लोंढा गोळायची बर का बिचारी.
आता काय लोंडान काय करतो आता?
आईला.
आता अवघड झालं. एक काम करू आपण ना, डेपुटीकडे जाऊन हे कानावर घालू.
हा.
अरे दिवसा ढवळ्या जर बिबट्या गावात येऊन जर असे जनावर न्यायला लागला तर लेकरं बाळ खेळत आहे तिथं.
मग
तर डेपुटी काय माझ्या डॉलीला आणून देणार आहे घरी?
होय
आता डॉली तर गेलीच ना, मला सांग बरं, पण अजून कोणाचं काही जाऊ नाही ह्याची काळजी तर घ्यावं लागेल ना आपल्याला.
मग लेकर बाळ हिंड तिथं रस्त्याने.
सांग बरं.
हो
अय चल श्याम्या, आपण घालू
चल चल लगेच.
चला.
भोका ना हो.
डेपुटी, ओ डेपुटी,
काय रे?
इकडे.
अरे काय कम आले जमून का?
अहो नेली ना आपल्या सुगंधाची
कोण?
डॉली
डॉली.
डॉली
चांगली होती ना दिसायला, लय गुटगुटीत होती,
11 दिवसाची होती,
डवळी शिपीत होती,
अशी तुटू तुटू प्यायची,
लुटू लुटू हिंडायची इकडं तिकडं.
कापसावानी मऊ मऊ.
लय जीव लावायची हो, मला काय सांगू तुम्हाला शामराव.
लय भारी होती डोली.
काय हो, कोणी नेली? वगैरे घेतली काय सुगंधाईने?
हा हो डेपुटी सांगा ना हो तुम्ही.
वगार
अहो डॉली, कुत्र्याचं पिल्लू इंग्लिश ते पांढरं पांढरं शिपीत ढवळं ढवळं.
आणि कोण नेलं?
काय माहिती अहो डेपुटी, सकाळपासून दिसलीच नाही ती मला. आणि 11,000ची आणून दिली होती माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी.
अहो 11,000ची डॉली आणली, मग गावात येणारे रानटी कुत्रे तुम्ही हाकलून द्यायचे ना. त्या दोघांनी उचलली काय डॉली?
कुणी?
हा
अहो काय काय
हो
मग
बोलतो हो, आम्ही काय इकायला बसलो काय तिला?
हा
सांगा बरं खरं खरं, तुम्ही दोघांनी नेले नाही ना कुठं?
मग कुठे गेली डॉली?
कोण अशा आळ घेती काय सुगंधा आमच्याकडं?
म्हणजे तुझ्यासाठी आम्ही एवढं दुकान सोडून लगेच आलो धावत पडत. अहो बिबट्याने नेली,
हा
आईला सांगता येत नाही बरं का, बिबट्या आहे ना 3-4 दिवसापासून बिबट्या वस्तीवर बी पाहिलाय आणि गावात बी येऊन गेलाय म्हणते तिथं खाली.
गावात बिबट्याचा संचार व्हायला लागलाय.
अहो
खाली काय जात एवढा भर गल्लीत भर रस्त्यात अक्षरशः सुगंधाच्या घरी येऊन डॉली नेली म्हणजे काय सोपं आहे का सांगा बरं आता?
मग
आईला अवघड झालं, आता काय करायचं मग?
काय करायचं म्हणजे ही जबाबदारी घेतली पाहिजे ग्रामपंचायतनी.
हा तुम्ही याची बंदोबस्त केला पाहिजे बिबट्याचा काहीतरी.
मग
आणि तू रडू नको सुगंधा, तुला सांगतो आपले डेप्युटी आहेत ना, तुला आपले म्हणजे ग्रामपंचायतीच्या याच्यातून डॉली घेऊन देतील.
हा
खरंच होय हो डेपुटी, मला तुम्ही खरंच डॉली घेऊन देशाल
नेतील मग.
अहो सुगंधाताई, आता ते गावात तेवढंच ग्रामपंचायतचं काम राहिलंय.
का हो?
ग्रामपंचायत कुत्रे घेऊन देईन आता तुम्हाला डॉली पप्पी. अरे काय चाललंय तुमचं? ग्रामपंचायत कुठं कुत्रे घेऊन देत असते का?
असं कसं म्हणतो डेप्युटी तुम्ही? आता एवढा बाता बाता पाऊस पडला तर सरकारने आपल्याला दिला का नाही सांगा बरं तुम्ही नुकसान भरपाई? तसं आता मग कुत्री गेली गावातली तर मग ग्रामपंचायतीने भरून द्यायला पाहिजे ना.
ओ शामराव, ती काय माझी डॉली गावची होती का? माझी होती ती.
अगं पण तू काय गावच्या बाहेरची आहे का? गावातली वस्तू गेली ना मग नुकसान भरपाई भेटायला पाहिजे ना, हे सांगतोय मी डेप्युटीला.
शामराव आणि जालू आणि सुगंधाताई, ग्रामपंचायत बाकीचा सगळा निधी देईन. आतापर्यंत मी कुठंच बघितलं नाही की कुत्र्याकरता निधी दिलाय म्हणून. उलट गावात ग्रामपंचायत कुत्रे जास्त झालेत म्हणून बाहेर सोडून येते.
अहो ते भटके कुत्रे, हे भटकं कुत्रं नव्हतं ना,
अहो हे 11,000चं होतं विकतच.
काय
हा विकत घेतलेली डॉली होती हो. असं कसं तुम्ही
मग
अहो ते सगळं खरं झालं.
बघा ना ती.
बिबट्या काय किंमत बघून कुत्री उचली तो का? ही 11,000ची ही 2,000ची, त्याला गुबगुबीत दिसली सशावानी उचलली तिने. हा आता तुम्हाला सांगतो, आता रडून फायदा नाही काय नाही.
हा खरंय.
आता बघू आपण जरा शोध लावू, तुम्ही जा घरी. मला ह्या दोघांचा संशय आहे.
काय
एखाद्या वेळेस डॉली यांच्या खोलीत सापडायला बसली.
हो
हो झालं भाऊजी, खरं सांगा माझी डॉली कुठे?
अहो नाही हो,
तुझ्या शपथ मी माझ्या घरात नाही ठेवली.
तळताड लागण रे एका महिलेचा तुम्हाला जर डॉली गेली असली तर.
नाही ठेवली डेपुटी. मी कुठं असं आळ घेता राव, मी कुत्री चोरून ठेवेन का?
हा तळतळून कुत्र्यावर इवळता तुम्ही जर लाग.
शामराव तुम्ही
नाही मी तर दुकानातच होतो, पाहिलं ना मी, पाहिलीच नाही डॉली तुझी सकाळपासून.
बरं तुम्ही जा, काय बघू आपण त्यांना मी विचारतो आणि बघतो बिबट्या कुठं कुठं काय करतो अजून. जाऊ तुम्ही.
रडू रडू नको सुगंधा बरं का, आणू आपण दुसरी डॉली. हा तशीच आणू मऊ मऊ.
ऐ ऐ घेतली असली देऊन टाका ना.
नाही हो डेपुटी खरंच ना, तो साई मला म्हणला त्या बिबट्याच्या तोंडात असं पांढरं पांढरं पाहिलं होतं मी 100%.
हा
काय रे काय बोतले?
आपलं बोतले
बोतल्या
बोतट.
काय
काय
अरे बोकड म्हणा, बोतल्या कशाचा येत ना एखाद्या बारला असे फटका पाहिजे ना. टायमाला टायमाला कसा बोबडा बोलतो रे.
अहो त्याची मुंडी पण माय तोत्री वळली
काय आलं बोकडाला?
काय
म्हणजे काय आलं?
काय
बिबट्यानी.
हो बापू डेपुटी.
गेला आणि बुडकं ठेवून बोकडे घेऊन गेला.
हा.
बरोबर आहे ना डेपुटी बिबट्या काय करतो ना, नरडच धरतो, नरड तुटून पडलं असेल त्याने नेलं मग बोकड खायला.
बाया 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 बाय.
स्वामी
हा मुंडकं कुठे आहे बोकडाचं?
ते शेडमध्ये.
अरे अरे बाकी मागचं बोकड सगळं नेलंय का?
हो.
बघितलं का डेपुटी, लवकर काहीतरी बंदोबस्त करावा लागेल, विचार करा.
बाया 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 बाय, मुंडकं तरी काय ठेवलंय?
तुमच्या गोठ्यात बिबट्या आला म्हणलं अवघड आहे आता.
अवघड.
आज तुमचं बोकाड खाल्लंय, उद्या माणसं बी खायला बसलाय. लेकर बाळ हिंडत डिग्या बिग्या किती हिंडतो मग.
तुम्हाला म्हणलं होतं मग कंदुरी करून टाका, दोन दोन घास आम्हाला भेटले असती.
बरं नको आता हे करू, एक काम करते मुंडी घेऊन ये बरं का, नाही तर हे जायची मुंडी करतात झपट. मी काय म्हणतो झपटकन मुंडी घेऊन ये, जा. मी काय म्हणतोय काय डोक्यात आलं तर माझ्या आता, हा मा डोकं वन खात्याला बाव बाकीचं जाऊ दे, आधी बिबट्या गावात घुसलाय, वन खातं येईन तवा येईन.
ते वन खात्याला वन वन वन
एक काम करा, गावात काहीतरी आपण बंदोबस्त करूया.
बंदोबस्त करावा लागेल आपल्याला, गावातल्या लोकांना सतर्क करावं लागेल, सांगावं लागेल येड्या.
हा हा मग मी काय म्हणतोय, जर आपण गावातील लोक गस्त घाली जाऊन दिवसाच आता, आणि रात्री बी काही थोडेफार हिंडत जाऊ.
तुम्ही एक काम करा ना मग डेपुटी, आम्ही दोघं आहे ना
काय?
हा
गावामध्ये ना पहारा देतो दिवसा बी रात्री बी.
हा
मग
हा आहे की नाही? होय,
अरे तुला जमन का किराणा दुकानाने?
आता गावासाठी तेवढं मी त्याग करीन ना.
बंद राहू दे भो, वहिनी जवळ उघडी तवर चालू.
मग
अरे लेकरा बाळा येत राव गावात हिंडत येते कुत्रे बित्रे.
हा तुम्ही काय करा, फक्त आमची सोय करा, बाकी काही नाही.
हा काय सोय करायची मी तुम्हाला डबा पोहोच करीन तिथं.
होय, एक हजार
काय
हजार रुपये द्यावं लागते ना दुकान बंद करून म्हणले हो.
अरे दर गोष्टीला पैसे नका काढीत जाऊ.
अहो पैसे माझ्यासाठी नाही, आता मी अख्खा दुकान बंद ठेवतोय ना राव, त्याग करतोय ना.
आता ग्रामपंचायत आपली गरीब आहे, एवढे पैसे नाहीत ग्रामपंचायतकडे, जरा थोडं ग्रामपंचायत करा, कार्य करा थोडं.
बरं 500-500 रुपये द्या, लागणारच आहेत ना, असं कसं?
मग येडीत का काय जेवाय खावायला
बरं आता पैसे नाहीत माझ्याकडे, तुम्हाला मी 500-500 रुपये रोज देईन, दोघांना हजार 500-500 म्हणजे 1000 दिवसभरात.
हा चालेल.
आणि काय करा थोडं लक्ष द्या सगळे. हो आणि मी काय करतो आता,
नाही आम्ही बरोबर असं डोळ्यात तेल घालून लक्ष देऊ.
द्याल? ए मी तर पापणी लावून नाही देणार.
बरं तुम्ही नका येऊ आता, मी ते डिगे गेला काय काय नुकसान झालं बघू अजून.
आम्ही इथं थांबू का काय?
नाही तुम्ही जा आता, तुम्ही जा.
जा
चाल्या एक काम करू, ती सुगंधा ना जेवायची नाही रे, डॉली गेली तिची, म्हणलो आपण तिची सांत्वना करू जरा, सांगू तिला जाऊन, चल बरं तिच्या घरी.
आधी तेवढं काम
हा ते करू तोवर डेपुटी येते.
माझी डॉली. काय हो शामराव, अहो मला अटॅक आला असता ना आता.
तुला वाटलं बिबट्या आला आहे का नाही?
सरक नीट बस.
पण तू काळजी घे, अशी बसू नको दारात.
हो मग आता मला करमतच नाही घरामध्ये, मग काय करू?
खरे पण त्या बिबट्याला बी करमायचं नाही डॉलीच्या मालकिनीशिवाय आता.
हा
मग तुम्हाला सांग आता, त्या बिबट्याला दात लागले का नाही त्या डॉलीचे, आणि डॉलीच्या अंगाला तुझा वास असणार आणि
हा
100%.
तो वास घेत घेत मालकिनीपर्यंत येणार, आणि घरचं त्याला माहीतच आहे. सांग बरं, अशी तू बसली मागून आणि आता मी आवाज काढला असा, तुझा आवाज बी नाही काढायचा, गपके नेऊन मान कुठे तरी.
नाही नाही, मी घरात जाऊन बसन.
घापक्यान इथं धरतो रे
अयो
हा तुला सांगू का, हे काळजी घे.
वाघाडा.
एक ते पत्र्याचा पट्टा मिळतो, त्याला असे खेळ ठोकलेले असते, तो गळ्याभोवती बांधायचा, म्हणजे जीव तरी वाचवतो याड्या.
मग माझ्या गळ्याभोवती पट्टा बांधून, त्यापेक्षा मी दरवाजा लावून घरातच बसते ना.
हा तसं कर मग.
मला टोचलं आणि ते खेळे जर मला घुसले तर?
अरे ते खरंच आहे.
हे खरेच.
तू आहे ना घराच्या बाहेर पडू नको.
हो पण ते कोणाला तरी वन विभागवाले कोण त्यांना सांगायचं ना.
नाही अगं तू इकडे निघून आली तेवढं डिगे पळत आला, डेपुटीचं बोकाड सुद्धा
हो
बोकाड खाल्लं,
नेलंय, मुंडी तिथंच ठेवली आणि मागचं सगळंच घेऊन गेलाय तू.
अयो
दिवस नेलं त्याच काय.
त्याला हडकं चावत नाही का रे? मुंडी कसं काय ठेवली त्यांनी?
आणि मागचं हाडकं कशी
तुम्हाला काय मस्करी सुचते हो कधी पण.
तसं नाही म्हणजे त्यांनी सगळ्यात न्यायला पाहिजे होता ना बोकडे. म्हणलं होतं डेपुटीला कंदुरी करा कंदुरी करा, ऐकत नाही डेपुटी.
मी चांगले खाल्ले असते चाप बीप मस्त राहू ते वाघाला मोकळ
सांग बरं. हा सुगंधाला बी दिला असता अन्न आपण.
तुमचं नुसतं खायावर पडलेलं असतं हो. इथं माझी डॉली गेली, त्यांचा एवढा मोठा बोकड गेला आणि तुम्हाला खायचं पडलं.
खायचं कुठं पडलंय आम्ही मग
हाय नाही, आम्ही त्यांना म्हणलं ना संरक्षण करायला ते आम्हाला तयार झाले. म्हणजे तुम्ही ना वाद घालून इकडे तिकडे लक्ष द्या. तुला सांगतो आम्ही तुझ्या घराकडे लक्ष ठेवू, आला ना लगेच सांगू.
अहो लय चांगलं होईल हो.
हा
बरं झालं हो शामराव, तुम्ही जालू भाऊजी खरं तुम्ही दोघंही म्हणून टेन्शन नाही. मी नवऱ्याला बी सांगते टेन्शन घेऊ नका. मी त्यांना सांगितलं अहो डॉली गेली ते इतके
हा कशाला सांगायचं?
<laughs> काय
अहो मग मला ते सारखी विचारतात डॉली जेवली का, डॉली जेवली का.
अरे.
मला म्हण तू जेवली का, मग मी सांगितलंच नाही. मी रडायला लागले होते, म्हणे काय झालं, म्हटलं अहो डॉलीला नेलं म्हटलं बिबट्यानी.
अरे खरे,
नाही पण आपण तिकडे गल्लीत गेलो आणि इकडं जर वाघ आला मग?
ती घराच्या बाहेर निघणार नाही ना, ती म्हणली ना आता.
नाही मी घरातच बसणार आहे आता. आणि तुम्ही दोघं राखण करणार आहे ना?
हा
हा मग तुझ्या घरा पैसे बसायचं म्हणल्यावर निवळ मग पेमेंट बिमेंट लागेल का नाही पैसे पाणी?
काय?
हा ते डेपुटीने आम्हाला 500-500 रुपये कबूल केले ना.
हा
हा का?
हा दिवसाचे दोघाला 500-500.
मी पण 500 देऊ मग.
हा चालेल ना, आहे की नाही भाई? एक चक्कर मारी जाऊ आपण, आहे की नाही?
हा मग चक्कर? अरे मी साधारण का दोन दोन चक्रा मारीत जाईन, सारखा हिंडत जाईन इथून.
अहो
आणि गाव काय मी एकट्याने सांभाळायचं काय? मग मला नेलं धरून मग कोणी
ए कोणी आमच्या गल्लीत आला मग लेकरं बाळा हिंडत एवढी मोठी सोन्यासारखी सुगंध आहे नेली मग काय करशील?
नाही भाऊ, मी तू ये म्हणून जबाबदारी घेतली. आपला जाल्या कसा आहे माहिती का, बिबट्याला असा गरा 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 फिरून आपटीत तार दिची.
ओय मग आपटे तो मागच्या वेळेस सुगंधा नाही का आम्ही गोणीत घालून नेलता बिबट्या.
बिबट्या होता का तो? कुत्रा होता ते.
कुत्रा? अरे कुत्रा काय असा ना पण बिबट्या म्हणून नेलता का नव्हता म्या.
हा हे खरं आहे, ती सोयडेव कळलं रॉक्या होता जीव. हा
मी तुम्हाला ऑनलाईन टाकून देईन. माझ्या इथं सगळीकडे तुम्ही
अजिबात टेन्शन घेऊ नको तू, जिथं जाल्या तिथं श्याम्या.
हा
हा
नाही, माझ्या घराच्या बाहेर सगळं तुम्ही लक्ष द्यायचं.
घाबरूच नको.
विषयच नाही, डोळ्यात वाद घालून आम्ही लक्ष देऊ. होय
ए जाल्या असल्या
वाद घालून तेल घालता.
आपलं तेल घाल, तेल घालून लक्ष देऊ. हा तेच ते म्हणायचं होतं.
चालेल.
हा तेवढं ऑनलाईन मारून टाक आणि आम्ही
जाल्या असल्या
हा
डेपुटीकडे जाऊन येतो. काय झालं काय नाही, गावात लक्ष द्यावं लागेल येड्या, कुठं काय अजून लेकरा बाळा येतात ते.
हा द्यावा लागल
तू तू घरात बस पण नाही तर ते पट्टा घालून बसते खेळा खेळाचा.
नाही नाही जाते.
तिला कुठं घाबरी तुम्ही नाही तर पटक्या.
हा आ तू चल माझ्या संग बरं का. सांगितल्याप्रमाणे गिरेक बिरेक आलं ना व्यवस्थित द्यायचं, गोड बोलायचं सगळ्यांशी. हा
ए अरे तुम्ही म्हणले बिबट्याचा बंदोबस्त करतो आम्ही गावात पारा देतो, तुम्ही खुशाली इथं बसला का तुम्ही अजून?
अहो त्याची तयारी चालली, मेवण्याला बोलून घेतलं त्याच्याकरता. दुकान कुठं बंद होता, गिऱ्हाईक सगळी पंचायत होऊन जाईन ना, म्हणून मी त्याला सांगितलं की म्हणलं थोडं लक्ष ठेव आणि गिऱ्हाईक थोडं भाव बी सांगून दिले त्याला.
हा बरं बरं झालं. ऋषीला, ऋषी जरा 2-4 दिवस दाजीला सुट्टी दे बरं का, त्यांना जरा ये ना गावात.
आणि तू बी जपून राहील, चॉकलेट बिस्किट खायला यायचं बिबट्या नाही तर.
हा भाऊ बिबट्या चॉकलेट बिस्किट खायला तो काय हे नाहीये, काही आपलं नको काढू.
हा राव ती हा ते माणूस
आणि त्याला माहित झालं तो चॉकलेट बिस्किट माग येत म्हणून येणारच नाही इकडे.
त्याच्या पोटात दुकान माय खाल्ली हो.
हा मी काय म्हणतोय, दादा इमानदारी करा गावाकरता बरं का.
हा इमानदारीने माणूस बोललाय मी एवढा तातड.
मी तो पलीकडचा ग्रामपंचायतच्या तिकडचा एरिया आहे ना, मी तिथं आपल्याला कोतवाला सांगतो, तू तिकडचा बघ, तुम्ही आसपासची इथे घ्या.
चालेल चालेल चालेल, आम्ही दोन चार गल्ल्या सगळ्या हिंडत.
हा हा आणि नीट राहा जरा, पारा द्या जरा, बिबट्या बाहेर एकदा हुस केला ना मग काय नाही टेन्शन.
बरं ते बोकडाच्या मुंडीचं काय झालं, आणली घरी?
अरे दादा ती मुंडी याला दिली, वन खात्याला दिली बघा, हे बिबट्याने तोडली का काय बघायला.
हा त्यांना
नाही त्यांना ती करावं लागत पंचनामा.
हो तुमचं मुंडीवर ध्यान. अरे काय बोला आता तुम्ही, जा तुम्ही जा, येडे नका करू.
पैशाचं काय झालं?
पैसे देत नाही राव हे माणूस, नुसतं म्हणतो येड्या येड्या नका करू.
ते सुगंधाचे तरी ऑनलाईन आले तर बरोबर आहे की नाही?
आणि तेवढी तरी होती ना आपल्याला तरतरी.
मग काय चल बघू आपण इकडे इकडच्या गल्लीत हिंडू आता. झाले अवघडच झालं राव, आपल्याला सुद्धा सतर्क राहायला पाहिजे.
सतर्क नाही तर काय, तर आपण चलतच राहतो ना.
हा ए पोरा, एकटा दुकटा नको हिंडू रस्त्यानी, तुला माहित नाही का गावात बिबट्या आलाय?
कवा उचलून नेईन सांगता यायचे नाही तुला.
मग सायकल राहिनी जस आणि तुलाच नेते उचलून. हा घरी जाय, घरी जाय, बाहेर हिंडू नको आता बरं का.
होय.
आणि बाकीच्या मित्राला बी सांग, त्या पोराला सांग, यार घरात जा ना, बिबट्या आला ना गावात. चल चल चालेल पटकन चला घरात झाला. बघ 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 बघ, हे थांब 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 तू थांब.
अय, थांब थांब.
तुला काही चेष्टा मस्करी वाटते का काय रे? आत्ता तिथे भेटला, तुला सांगितलं घरी जाय तर तू गावात चकरा मारतो काय?
घरी चाललोय, घरी चाललोय.
कोणाचा आहे रे तू?
कोणाला शेंड्या लावित तू?
हा.
कोणाचा म्हणजे तुला माहित नाही का? येऊ अंकुशचा आहे ना तू?
नाही नाही.
आता घरी जाय गपचीप, कळलं का? आता परत जर दिसला ना तर बिबट्याच्या आधी आपणच उचलू याला.
का पडू याला? 100% कोणी घालू पण
हा
बिबट्या आला रे. हा मारायला पाहिजे तुम्हाला बिबट्या. आता मांजर सोडली तुमच्या अंगावर, तुमच्या अंगावर आहे ना बिबट्याने झटप मारायला पाहिजे ना आला को.
मला वाटलं
काळजाचं पाणी झालतंय माझ्या सगळं.
अरे काल जर पाणी नाही तुमच्या पायजम्यात पाणी व्हायला पाहिजे होतं, खरंच बिबट्या यायला पाहिजे होता.
तुझं काय जात
अरे नालायक काय तुम्ही, तुमच्या भरोश्यावर मी गावाला सांगतोय की निवांत राहा तुम्ही, बिबट्या दोन बिबटे सोडलेत बिबट्याच्या मागं म्हणून मी.
काय डेपुटी तुम्ही बी, तुम्ही सांगा. अहो रात्रंदिवस आम्ही गस्त घालितोय, डोळा लागला आमचा.
मग
आता हे पा, आम्ही ह्या गल्लीत गस्त घातली आणि दुसऱ्या गल्लीत आला. आता आम्ही काय सुपरमॅन आहे का शक्तिमान आहे उडून जायला सांगा बरं?
बार बार तिथं लगेच कळत.
बस झालं भाऊ, नको आपल्याला हे. तुम्ही आहे ना प्रत्येक लोकाला समजून सांगा भाऊ, आपण आपल्या गल्लीतली काळजी घ्या, आपापले जनावरं ढोरं गोठ्यात व्यवस्थित बांधा, ताऱ्याचं कंपाऊंड करा, काही करा, पण स्वतःची काळजी घ्या.
अरे बाबा आता मी तिकडूनच बारशे वाटतो ना आलोय, वासरून नेले परत त्या सदुरानाच.
बघितलं
बघ
हो आणि याच्यातलं मला एक सांगणं आहे आता, तोल सांगतो असं पारा करून आणि ते काय होणार नाही.
आपण इकडे राखीत होतो तिकडे वासरू नेलं.
नाही होणार नाही काय स्वतःच
प्रत्येकाने आपली काळजी घ्यायला पाहिजे आणि तेव्हा ते होईल. पोरं आपले लहान पोरं सण पोरं जपा, पाळीव प्राणी आपले जपा आणि कुत्रे फित्रे जे असेल ते आपले बांधून ठेवा, त्याशिवाय पर्याय नाही.
खरे ना.
प्रेक्षकांनो आता आपण एक महिन्यापासून सारेच जण पाहत आहोत की सध्या बिबट्याचं वातावरण सगळीकडे आहे, सगळीकडे बिबटे फिरत आहेत. आणि आता आपण प्रसारमाध्यमाद्वारे बी पाहत आहोत की बिबट्यानी कुत्रा नेला, बिबट्यानी वासरू नेलं, बिबट्यानी लहान मूल उचललं. तर आता मी काय म्हणतो, आता प्रत्येकाने आपापली स्वतःची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. आपले जे पाळीव प्राणी आहेत त्यांना जपा. आपले जे लहान लहान मुलं आहेत त्यांना शाळेत स्वतः घेऊन जा, त्यांना परत आणायला जा. शक्यतो लहान मुलांना शेतामध्ये पाठवू नका आणि जे शेतात जातील त्यांनी शक्यतो स्वतःजवळ काहीतरी वस्तू ठेवा, म्हणजे काठी वगैरे. त्याच्यानंतर मोबाईलवर गाणे लावत चला. आणि ऊसात वगैरे जर पाणी द्यायचं असेल तर दोन दोन तीन तीन जणांनी मिळून ऊसामध्ये पाणी द्या. जवळ याचे टेंबे ठेवा अग्नीचे, तर त्या बिबट्यापासून संरक्षण मिळेल. आणि बिबट्यापासून सावध राहा, कारण की जर आपणच काळजी नाही घेतली, जर आपणच बेसावध राहिलो तर तो पाळीव प्राणीच आहे, तो आपल्यावरती झडप मारणारच आहे आणि तो नुकसान करणारच आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी आपापली काळजी घ्या, आपल्या मुलांना जपा, आपल्या प्राण्यांना जपा आणि सगळ्यांनी सावध राहा आणि सगळ्यांना सावध करा.